कल्याणपूर्वेत गाळा बळकावल्याप्रकरणी गोंधळ दुबे कुटुंबाविरुद्ध गुन्हा दाखल सरकारी कामात अडथळा निर्माण करणे महिला पोलीस कर्मचाऱ्यांना चावा घेऊन दुखापत करणे कल्याणपूर्व भागात मराठी माणसाचा गाळा बळकाव्या प्रकरणी कारवाईसाठी कल्याण डोंबली महानगरपालिका अधिकारी व कर्मचारी दाखल झाले असता मोठा गोंधळ उडाला होता कारवाईला विरोध करताना दुबे कुटुंबाने अधिकाऱ्यांना शिवगाळ केली तसेच कामात अडथळा आणला या दरम्यान नेहा दुबे हिने महिला पोलीस कर्मचाऱ्याच्या हाताला चावा घेतल्याची धक्कादायक घटना घडली होती या प्रकरणी सुशील कुमार दुबे श्रीमती मंजू दुबे और नेहा दुबे विरोध में कल्याण कोलशीवाड़ी पुलिस था गुना दाखिल करा होता पुलिस या महतीनुसारकरण दुबे कुटुंबाला लवकरच अटक होने की शक्यता माइक्री दे रिपोर्ट डोंबिवली फास्ट कल्याण सर हमारा ये बोलना है कि लड़का आज नवा दिवस है उत्पोषण में महानगर पालिका में हम उसके पास थे और उसके बाद हमको फोन गया घर से कि यहाँ लोग पार्टी के कार्यकर्ता आए हैं और के आई है पुलिस प्रशासन आई है मैं महानगर पालिका से मुख्यालय से मैं भाग किधर आया यहाँ आने के बाद ये लोग जो है हमारे साथ अन्याय किए लड़की को मारे लड़की मिसेज को मारे और उनको डाई सौ साठ दोस्त और दो तीन बार उसका मौज मापड़ी हो गया उसका डॉक्यूमेंट मेरे पास है पानी आवाल हो गया है दो सौ साठ दो सौ साठ, चार सौ अठहत्तर घोषित हो गया है पेपर, ना, पेपर, के, के, नहीं दिखा पे, रहे। पेपर है पेपर है मैं उनको बोल रहा हूँ पेपर है मुख्यालय में वो सब पेपर रखा हुआ लड़के पास है नहीं नहीं पूरी बिल्डिंग हुई नहीं गया था एक रूम का ये फर्स्ट फ्लोर महाड़ के रूम का मैंने पहुँचा था उसके बाद क्या हुआ था मैं हमको नहीं मालूम तो उनकी मौज देने की तो आपकी देने के लिए तो, आप उन, तो, उन, तो उन, उ, उ, उनको मैं वही पूछा कि जो है कि भाई कितना उनका स्क्वायर फिट है या तो उसका फोटो हमें दे दो जो आपने उसका स्क्वायर फीट लिए हैं या तो हमें बता दो कितना उसका स्क्वायर फीट है ऊपर वाला फर्स्ट फ्लोर क्योंकि पाँच स्क्वायर फीट उनका है पाँच स्क्वायर फीट मेरा है कागज़ में तो, तो आपके भी घर के वो मैं, मैं, मा, उनको, मैं उनको तो मैं उनको मैं मैं उनको वही बोला आय को वही बोला की उसका हमको फोटो दे दो या तो आप जो है की हमें उसका जो आपने मोज माप लिए हो फर्स्ट फ्लोर का उसका हमें एक फोटो दे दो नहीं तो आप जी आपके घर की आप उनको माप क्यों नहीं दे रहे वजह नापने क्यों नहीं दे रहे वजह क्या सवाल ये उठता है कि बस ये नापना चाहते हैं नापने का मतलब ये है कि हमको कोई नोटिस इसके पहले कोई हमको सूचना नहीं दिए लोग कि हम आ रहे हैं हम माज मोफ करने कि हम हमारे हम हमारे हम, मैं भी मौज माप वाले को एक प्राइवेट अपने ढंग से बुला करके हकीकत जानता कि भाई क्योंकि महानगर पालिका जो है कहती कुछ है करती कुछ है इसके लिए ना हमको कोई नोटिस दिए और ना कोई सूचना दिए ये लोग डायरेक्ट आ गए आपको नोटिस लेकिन नोटिस लेकिन नहीं ले न, ले नहीं नहीं हमको कोई हमने तो मुख्यालय में था कोई नोटिस हमारे पास नहीं लेके आया है मैं वही मुख्यालय में हूँ मेरे पास कोई नोटिस लेके नहीं आया है हा जागेचा सातबारा माझ्या वडिलांनी विकत घेतला होता शुक्ला शेठकडनं तो सातबारा आत्ता सोसायटीच्या नावावर झालेला आहे आणि एकोणावीसशे त्र्याण्णवपासून ह्या गाळ्यामध्ये माझं सरकारी रॅशन दुकान चालू आहे एकोणावीसशे त्र्याण्णवपासून त्याचं प्राधिकारपत्र आहे शासनाचं आणि दोन हजार सातमध्ये दुबींनी रूम घेतली आहे आणि दोन हजार सातमध्ये रूम घेणारा माणूस दोन हजार बावीसला तक्रार करतो पंधरा वर्षाच्या कालावधीनंतर तो तक्रार करतो की माझ्या घराच्या गॅलरीमध्ये दोन अनधिकृत गाळ्यांचं बांधकाम झालं अशी तो तक्रार करतो आणि महानगरपालिकेकडनं मला पत्र येतं पत्र आल्यानंतर कागदपत्र सादर करा मी कागदपत्र सादर केल्याची ओसी माझ्याकडे आहे मी आत्ता तुम्हाला एका मिनटात दाखवू शकतो पर दोन परत दोन महिन्यांनी एक वर्षांनी परत नोटीस येते परत मी कागदपत्र सादर केले त्याची पण माझ्याकडे प्रत आहे ती पण मी तुम्हाला दाखवू शकतो आणि हा सगळं याला कुठल्या परिस्थितीमध्ये माझा गाळा हडप करायचा आहे आणि माझ्यावर खोटं तीनशे चोवीसचा गुन्हा दाखल केलेला आहे कोळशोडी पोलीस स्टेशनमध्ये दुकान फोडलं होतं तो काय प्रकार होता दुकान फोडलं म्हणजे एका रात्रीत त्यांनी जशी महानगरपालिकेने कारवाई केली आणि सेटर पडलं कारवाईमध्ये तर यांनी रातोरात ती भिंत फोडून त्याचं सी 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 टी व्ही फुटेज आहे रातोरात भिंत तोडून आणि अख्खी चौकट दरवाजा आणि खिडकी एक माणूस वैयक्तिक कोणी करू शकत नाही त्याला पाच सहा माणसं आणि कारागीरच लागतो चौकट लावली दरवाजा लावला कुलूप टाळा चावी आणि पलंग ठेवला टाकी ठेवली सायकल ठेवली जुने सगळं सामान ठेवलं आणि नंतर मी त्यावेळेस केरळला होतो मी जेव्हा आलो त्यांना विचारायला गेलो तर माझ्यावर म्हणे तुझ्यावर आज आम्ही पात्र गुन्हे दाखल करू हां म्हणून मी डी सी पी साहेब आणि ए सी पी साहेब कल्याण वेस्ट यांना जाऊन पत्र दिलं कोलसवाडी पोलीस स्टेशनला पत्र दिलं एक तारखेला एक बारा दोन हजार तेवीस आणि दोन बारा दोन हजार तेवीसला माझ्यावर गुन्हा दाखल झाला आहे काय नेमकं प्रकारे आज जे आलेले आहेत तुम्ही तुमच्या घराची मोर्दी दिली आहे का आणि आता काय गोंधळ वारंवार तक्रार करून महानगरपालिका प्रशासन कंटाळलं शेवटी महानगरपालिका प्रशासन ठरवलं की आम्ही कुठला तरी एक निर्णय घेऊ स्वतः उपआयुक्त साहेब आलेले त्यांनी आल्या आल्या पहिले माझे त्यांनी आम्हाला तीन दिवसापूर्वी नोटीस दिली आमच्या सोसायटीचे सगळे सभासद सभासदांना एक दिली मला एक वेगळी दिली दुबेनला एक दिली आणि कोळशवाडी पोलीस स्टेशनला एक दिली दुबेंनी ती नोटीस घेतली नाही आणि सोसायटीचे जे चेअरमन सेक्रेटरी आहे ते प्रायव्हेटमध्ये जॉबला आहे आज त्यांचा दिवसाचा ते खाडा करून इथं उभे आता अस्तित्वात आहे इथे ते आणि साहेब आल्यानंतर साहेबांनी ते त्यांच्या सर्वेअरनी त्यांनी सगळ्यांनी ते मोजलं आम्ही त्यांनी कुठले अडवून नाही केली त्यांना जसं काय सहकार्य पाहिजे सहकार्य केलं नंतर ते म्हणजे आम्हाला वरचं मोजायचं वरचे जे प्रकाश माडिके त्यांचा मुलगा अमेरिकेला राहतो तरीसुद्धा त्यांच्या घराची चावी सोसायटीच्या दप्तरमधून घेऊन त्यांचं घर मोजलं त्यांचं घर मोजलं आणि सगळ्यांच्या घर मोजलं जेव्हा यांचं घर मोजण्याची वेळ आली तेव्हा यांनी ते घर मोजू दिलं नाही त्याच्यावरनं वेगवेगळा हंगामा पोलिसांना उलट प्रशासनाला उलट के डी एम सीला चोर आहे प्रशासन असं आहे प्रशासन तसं आहे एका लेडीज महिलेला मारहाण महिला कॉन्स्टेबलला मारहाण केली त्याची मुलगी चावली अशी दादागिरी वारंवार आज तीन वर्षापासून चालू आहे साहेब अरे ह्या मी म्हणत नाही की तुम्ही माझी बाजू खरी आहे आणि तुम्ही माझं स्टेटमेंट घ्या या परिसरामध्ये इकडे एक असा रस्ता आहे मागे एक रस्ता आहे कुठल्याही माणसाला कुठल्याही समाजाच्या माणसाला तुम्ही विचारा कुठलंही की बाबा हे दुकान तुझं कार्ड कुठं आहे तर तो, तो सांगाल ह्या दुकानात आहे कधीपासून आहे एकोणावीसशे त्र्याण्णवपासून पासून आहे मग जो एकोणीसशे त्र्याण्णवपासून जर कार्ड आहे आणि तू दोन हजार सातमध्ये आलेला माणूस आहे तू कसा दुकानाच्या गॅलरीत दुकान बांधलं म्हणतो केला जात नाही असं दिसतंय आज आपण पत्र दिलं होतं की आज सांगळेविरुद्ध दुबे अशी तक्रार होती आणि तक्रारीच्या अनुषंगाने आपण त्यांना ऑलरेडी पत्र दिलं होतं की ह्या तारखेला म्हणजे एक आठवड्यापूर्वी आपण पत्र दिलं आहे की या तारखेला मंगळवारी अकरा वाजता आम्ही मोजमाप करायला येणार आहे शहानिशा करायला येणार आहे त्याचं रिमाइंडर काल आम्ही परत दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे सेक्रेटरी पासून सगळी लोकं इथं उपस्थित आहेत या गोष्टीच्या अनुषंगाने जेव्हा आम्ही इथे आलो आल्यानंतर दुबे यांच्या मिसेसने आम्हाला पहिली दुकान मोजायला लावलं त्याप्रमाणे आम्ही दुकान मोजलं मोजल्यानंतर ते दाखव म्हणलं ते दाखवलं त्याच्यानंतर आम्ही त्यांना म्हणलं की तुमचं घर मोजायला द्या तर त्यांनी नकार दिला त्यांनी म्हटलं की आधी वरचे फ्लॅट मोजायला घ्या त्याप्रमाणे आम्ही वरचे फ्लॅट मोजायला गेलो काही लोकांकडे चावी नव्हती चावी घेऊन आम्ही मोजायला लावलं परत त्यांनी खालचं मोजायला लावलं जबरदस्ती की नाही पहिलं हे मोजा मग त्यांच्या सांगण्यानुसार आम्ही सगळं केलेलं आहे आता जेव्हा त्यांचं घराची मोजमाप आलं तर ते बिलकुल नकार देतात आहे गोलगोल उत्तर देतात आहे प्रशासनाला दिशाभूल करतात आहे की हे दाखवा ते दाखवा आपण त्यांना सांगितलं की आज आम्हाला मोजू द्या तुम्ही ऑफिसला या ऑफिसला याला आम्ही तुम्हाला प्रत्येक गोष्टीची शहानिशा जी आहे जे मोजमाप केलं आहे त्याचं कॅल्क्युलेशन आहे ते सगळे दाखवू पण ते बिलकुल सहकार्य करण्याची त्यांची भूमिका नाही आहे आणि प्रशासनाला वेटीच धरलेला आहे सर पोलिसांना महिला पोलिसांना मारहाण झाली आहे चावा घेतला गेला आहे तुम्हाला सहकार्य करत नाही या संदर्भात कोणी तक्रार करणार का तुम्ही महापौर पोलिसांनी नक्कीच आम्ही जे कायद्यामध्ये प्रोव्हिजन आहे त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करायचं प्रस्तावित आहे म्हणणं असं आहे की दोन हजार म्हणजे दोन हजार सात साली आलेला एक व्यक्ती अशा प्रकारची दादागिरी करत आहे आणि मुद्दा म्हणून मी त्या दिवशी तो परप्रांतीय शब्द म्हणून वापरला की त्याची प्रवृत्ती तशी झाली आजपर्यंत आमच्या कोश्यात अशा प्रकारे कुठल्या प्रकारचं वातावरण नव्हतं फक्त एकच ह्यायचं आहे की त्याचं जे काय असेल दूध का दूध पाणी का पाणी व्हावं ही मोजमाप व्हावी मोजमाप झाली का जे खरंच चित्र पा हे हो उघडवेल अख्ख्या बिल्डिंगची मोजमाप झाल्यानंतर सुद्धा तो त्याची त्याने त्याच्या म्हणण्यानुसार अख्ख्या बिल्डिंगच्या सगळ्या फ्लॅटची मोजमाप केलं पण हा स्वतःच्या रूमचे मोजमाप करून देत नाही इव्हन गाळ्याची पण मोजमाप झालेला आहे जर खरंच प्रशासनाला माझी खरंच कळकळी देऊ नयची आज आम्ही असं ठरवलेलं आहे की प्रशासनाला विनंती आहे की इथून आम्ही त्याच्या रूमची मोजमाप केल्याशिवाय जाणारच नाही हे आम्ही आमचं आहे आणि आम्ही पक्कं थांबून गेलेलो आहे की आज प्रशासनाला आम्ही वेठीच धरू जसं तो प्रकारे जो ज्याप्रधे तो वेटीस धरतोय तसं आज आम्ही प्रशासनाला वेटी धरणार की आमचं जे खरं होऊन आमच्या कुटुंबाला मराठी कुटुंबाला न्याय मिळावा ही आमची खरी प्रांजल भावना आहे